नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील माळेगाव एमआयडीसी परिसरात हिंद सेफ्टी फायर या कंपनीतून तीनशे वीस किलो वजनाचे एक लाख अठ्ठावीस हजार किमतीची कॉपर वायर चोरी झाली होती. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला होता. दरम्यान नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेने कसून तपास करत या टोळीतील सुनील रघुनाथ सोनार राहणार nashik आणि इस्माईल याफूक खान हा परप्रांतीय मात्र सध्या राहणार इगतपुरी या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यासह इतर सहा आरोपी देखील आहे. दरम्यान पोलिसांनी चोरी केलेल्या कॉपर वायरपैकी एकशे सत्त्याण्णव किलो कॉपर वायर जप्त केली आहे. तसेच एक छोटा हत्ती पिकअप देखील जप्त करण्यात आला आहे. या कारवाईसाठी नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपाधीक्षक मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणून मोठी कामगिरी केली आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.